निवृत्तीराया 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 सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया निवृत्तीराया सोपान मुक्ताबाई ज्ञान सखया. निवृत्तीराया निवृत्तीराया निवृ.
अश्व दौडले रिंगणी. खऱ्या अर्थाने विश्वगुरु निवृत्तीनाथ महाराजांच्या पायीपालखी सोहळ्याचं शेवटचं रिंगण करकंब या ठिकाणी पार पडलं. नेमकं ह्या रिंगणामध्ये अश्व जे दौडतात किंवा जे धावतात ते कशा प्रकारे ही प्रथा सुरू झाली या संदर्भात बोलण्यासोबत आपल्या आपल्यासोबत संजयजी तांबे आहेत. मामा, काय सांगाल, कशा प्रकारे ही प्रथा चालू झाली?
निवृत्तीनाथ सोहळ्यामध्ये चालत असताना रथांची सजावट करणे हा उपक्रम आमचा मार्गी लागल्यानंतर मानाचे अश्व रिंगणासाठी असावीत असं सर्व वारकऱ्यांना मानकऱ्यांना वाटत होतं. तर ते होत असताना ज्ञानेश्वर माऊली गोसावी यांनी मला तू अश्वाची सेवा कर हे सगळं यांनी मला पंढरपूर या तीर्थक्षेत्री बेलापूरकर मा महाराजांनी निवृत्तीनाथ महाराजांच्या मठामध्ये मला परंपरेचं त्यांनी अश्वाचं नारळ देऊ केलं. मी त्यांना म्हटलं मला अश्वाचं नारळ द्यायचं तर ते परंपरेचं द्या, आणि त्याप्रमाणे त्यांनी मला ते नारळ मी स्वीकारलं. आणि मग त्यानंतर राजस्थान पुष्कर येथून मी एक सात आठ अश्व घेऊन आलो. त्यातले निवडक दोन अश्व आम्ही ठेवली आणि त्या अश्वांच्या माध्यमातनं हे रिंगणाची सेवा आपल्याला देता यावी म्हणून त्या अश्वांना सदैव आम्ही सामान्य सामान्य जनामध्ये आम्ही त्यांना वागवलं. कुठल्याही प्रकारचे हे अश्व इतर कार्यक्रमांना जात नाही, फक्त निवृत्तीनाथांची वारी आणि वारी हे एवढंच आम्ही त्यांच्या डोळ्यासमोर ठेवून या अश्वांची सेवा करतो वर्षभर आणि वारीसाठी हे अश्व या ठिकाणी येतात. हे करत असताना वैकुंठवासी शिवाजीभाऊ पेकळे यांनी पण खूप सारं असं मार्गदर्शन केलं होतं आणि ते आता आज हे अश्वांचं रिंगण व्यवस्थित पार पडलं. हे पार पडत असताना खूप असा आनंद झाला का निवृत्तीनाथांच्या सोहळ्यामध्ये सुद्धा सुंदर असं रिंगण पार पडू शकतं हे आज या ठिकाणी आपणास दिसून आलं आहे.
माऊली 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 माऊली.
निवृत्तीराया, निवृत्तीराया.